नमस्कार मित्रांनो, सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये नऊ बाय पंधराच्या कॉलमला किती खर्च येऊ शकतो, मटेरियल खर्च व लेबर खर्च. मित्रांनो, अशा प्रकारे समजा कॉलम आहे, या कॉलमची टोटल उंची पंधरा फूट आहे, फाउंडेशनच्या वरती दहा फूट आहे आणि फाउंडेशनच्या खालती फुटिंगपर्यंत एक पाच फूट उंची आहे, म्हणजे टोटल हा पंधरा फूट उंचीचा कॉलम आहे आणि नऊ बाय पंधरा इंचचा हा या कॉलमची साईज आहे. या कॉलमच्या साईडचे जे बार आहेत ते सोळा एम एमचे चार बार आहेत आणि मधले जे दोन बार आहेत ते बारा एम एमचे आहेत. सोळा एम एमचं चार बार, बारा एम एमचं दोन बार, रिंगसाठी आठ एम एम वापरलेले आहेत. आता कॉन्क्रीटचा मिक्स रेशो एम ट्वेंटी म्हणजे एक पार्ट सिमेंट, दीड पार्ट वाळू आणि तीन पार्ट खडी, अशा प्रकारे कॉन्क्रीटचा एम ट्वेंटीचा मिक्स रेशो आहे. आता मटेरियल किती लागणार आहे हे जाणून घेऊया. आता सिमेंट साधारणतः तीन बॅग लागणार आहे. चारशे रुपये आपण एका सिमेंट बॅगची किंमत धरलेली आहे, तीन बॅगचे झाले बाराशे रुपये. त्यानंतर ना आपल्याला वाळू किती लागणार आहे, वाळू पाच सेफ्टी लागणार आहे. आता पर सेफ्टीचा रेट साठ ते सत्तर रुपये पर सेफ्टी आहे. आता तुम्ही कोणत्या भागामध्ये राहता, ग्रामीण भागामध्ये राहता का शहरी भागामध्ये राहता, ते ते वाळूचा पर सेफ्टीचा रेट काय ते तुम्ही बघू शकता. मी उदाहरणासाठी सत्तर रुपये पर सेफ्टी जरी वाळूचा रेट धरला तरी पाच सेफ्टी झाले तीनशे पन्नास रुपये. त्यानंतर आपल्याला खडी किती लागणार आहे, खडी दहा सेफ्टी लागणार आहे. आता एम ट्वेंटीच्या मिक्स रेशोनुसार वाळूपेक्षा खडी जास्त लागते कॉन्क एम ट्वेंटीच्या रेशोनुसार. आता खडी दहा सेफ्टी लागणार आहे, साठ रुपये पर सेफ्टी जरी धरलं तरी दहा सेफ्टीचे झाले सहाशे रुपये. त्यानंतर आपल्याला सोळा एम एमचं चार बार लागणार आहेत, साठ फूट लांब, साधारणतः तीस किलो लागणार आहे. पंच्याहत्तर रुपये आपण एका किलोचा रेट धरलेला आहे, तीस किलोचे झाले बावीसशे पन्नास रुपये. त्यानंतर ना आपल्याला बारा एम एमचं दोन बार लागणार आहे, तीस फूट लांब, साधारणतः पंधरा किलो, पंच्याहत्तर रुपये आपण किलोचा रेट धरलेला आहे, पंधरा किलोचे झाले अकराशे पंचवीस रुपये. त्यानंतर ना आपल्याला रिंग लागणार आहे आठ एम एमचं तीस नग. आता वीस रुपये आपण एका नगाचा किंमत धरलेला आहे. मित्रांनो, जर तुम्हाला आठ एम एमचा बार आणून डायरेक्टली तू सुद्धा तुम्ही रिंग बनवू शकता, पण आपण एक रेडीमेड रिंग धरलेले आहे, बनवलेले रिंग, त्याचे वीस रुपये एका नगाची किंमत धरलेले आहेत. आपल्याला आठ एम एमचं तीस नग लागणार आहेत, म्हणजे रेडीमेड रिंग लागणार आहे, त्याचे साधारणतः तीस नगाचे झाले सहाशे रुपये वीस रुपयाच्या रेटनं. आता त्यानंतर मित्रांनो आपल्याला सेंटरिंग खर्च व लेबर खर्च किती येऊ शकतो, चार ते पाच हजार रुपये खर्च येऊ शकतो. टोटल जर बेरीज केली मित्रांनो, टोटल या सर्वांची जर बेरीज केली तर टोटल अकरा हजार एकशे पंचवीस रुपये खर्च येऊ शकतो मित्रांनो. समजले का? अशा प्रकारे तुम्ही पंधरा फूट उंचीचा कॉलम आणि नऊ बाय पंधरा इंचची जर साईज असेल तर मित्रांनो अकरा हजार एकशे पंचवीस रुपये खर्च येऊ शकतो. सूचना, सर्व माहिती तुम्हाला अंदाज येण्यासाठी दिलेली आहे. व्हिडिओ जर आवडला तर आपल्या व्हिडिओला लाईक करायला, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.